नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kanthale vaibhav या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस याचे आपण आन्सर की पेपर एक ची पाहणार आहोत. तर मराठी विषय आपण सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे की पुढीलपैकी कोणता शब्द तत्सम नाही? या ठिकाणी कवी आहे, नंतर झोप आहे, दुग्ध आहे, भूगोल. तर यामध्ये झोप हा शब्द येतो, हा संस्कृत भाषेतला शब्द नाही. तत्सम म्हणजे काय? संस्कृत भाषेतून मराठीत आलेले शब्द. आता सोन पिवळे, आता बघा ही कविता आहे, या कवितेवरचे प्रश्न आपल्याला पाहायचे. कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून कोण गेले? तर कोण गेलेला आहे बाळांनो? आकाश. त्यानंतर विशेषण विशेष्य, ज्या नावाबद्दल विशेष माहिती सांगितली जाते त्याला विशेषण, आणि जे नाम येतं त्याला विशेष्य म्हणतात. बघा गर्द मळा आलेला आहे, हिरवी पालवी आलेली आहे, तलवार सॉरी तालेवार आरसा आलेला आहे, फक्त काय नाही, कवळी सकाळ नाही. तर त्यानंतर बघा वरील कवितेत कवीने कशाचे वर्णन केलेले आहे? तर कशाचे केले आहे बाळांनो? बहरलेल्या शेत शेताचे वर्णन केलेले आहे. आता बघा पुढचा भाग. आता बघा ज्ञानचक्षु. आता ज्ञानचक्षु याचे मूलध्वनी काढायचे. बघा काय येतं, ज्ञानचक्षु, द अधिक न, आता ह्याला हलन द्यायचं, अधिक य अधिक आ अधिक च सॉरी न अधिक अ अधिक च अधिक अ अधिक क अधिक क अधिक श अधिक अ, ज्ञानचक्षु. मग एकूण किती बघा बरं मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. तर एकूण किती आले बाळांनो? अकरा हे त्याचं उत्तर बरोबर आहे. आता बघा क्षुत पिपासा शब्द संग्रह. बघा क्षुत का म्हणतं, जर पहिल्या पदातील हा दुसऱ्या पदात पहिला वर्ण कठोर असेल तर इकडे काय येणार आहे? मृदू. इथं कठोर आहे तर इथं कठोर घ्यायचंय, म्हणून ही क्षुत अधिक पिपासा म्हणजे या पद्धतीने झालेला आहे. क्षुत पिपासा हा शब्द तयार होतो, क्षुत पिपासा, म्हणून ऑप्शन नंबर काय येणार आहे? तीन. आता बघा आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या, प्रयोग ओळखा. प्रयोग म्हणले की आपल्याला कर्ता, कर्म आणि क्रियापद तीन गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. तर चला कर्ता शोधण्याची पद्धत बघूया. कोसळ कोसळल्या क्रियापद, मूळ धातू कोस, कोसळणारे कोण, हा धारा, बरोबर. आता ह्या ठिकाणी कर्ता आलेला आहे, कर्त्याला प्रत्यय नसेल तर शंभर टक्के शंभर टक्के के कट काय सांगतं, के कट सांगतं जर कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो कर्तरी प्रयोग असतो.
आणि त्यानंतर कर्म नाही म्हणून हा काय झाला म्हणून अकर्मक कर्तरी. त्यानंतर अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ यातील योग्य जोडी कोणती? ओनामा सुरुवात बरोबर आहे. बृहस्पती बुद्धिमान लोकांना बृहस्पती म्हणतात. पर्वणी म्हणजे दुर्मिळ योग. गंगा यमुना म्हणजे काय म्हणून रडणे, अश्रू, म्हणून ऑप्शन नंबर चार. आता बघा घुबडांचा भूतकाळ तर हा हंसाचा काय येतो बानू? हा कलरव येतो, कलरव लक्षात ठेवायचं. हंसाचा काय येतो? कलरव. आता बघा पुढचा, आता पुढे महाराष्ट्र कवी कोणाला म्हणतात? तर ते आहे यशवंत दिनकर पेंढारकर यांना काय म्हणलं जातं? महाराष्ट्र कवी म्हणून ओळखलं जातं. अकरावा प्रश्न, पुढीलपैकी उद्देशबोधक उभयलिंगी अव्यय ओळखा. बघा इथं म्हणून, म्हणून सबब यास्तव, यास्तव हे तीन जे आहेत ना बाळांनो, तर या तीनचा समावेश हा उद्देशबोधक आणि दुसरा आहे परिणामबोधक, परिणामबोधक यामध्ये होतो. ह्याच्यासाठी एक केकट आहे. तर पहिलं वाक्य बघा, वे प्रत्यय लागला आणि पुढे जर म्हणून असेल तर ते असतं उद्देशबोधक. ते काय असतं? उद्देशबोधक. म्हणून ऑप्शन नंबर एक इज बरोबर. बघा इथे आता इथं मिळाले, बघा मिळाले, ले आलं म्हणून हे काय झालं? परिणामबोधक. की हे उद्देशबोधक मध्ये येत नाही, हे येतं स्वरूप बोधक. आणि इथं बघा ला प्रत्यय लागलाय म्हणून आलाय, पण ला प्रत्यय लागला म्हणून हा झाला परिणाम बोधक, म्हणून ऑप्शन नंबर एक इज बरोबर. आता सुगरण झाडावर घरटे बांधते, बघा सुगरण झाडावर घरटे बांधते, यामध्ये सहाय्यक क्रियापद आले का? नाही. सहाय्यक क्रियापद नसेल तर कोणता काळ येतो? साधा काळ. के केकट काय सांगतो? तर बांधतो तो, ती, ते यापैकी काही जरी असेल तर साधा वर्तमान काळ म्हणायचा. कोणता काळ झाला हा? साधा वर्तमान काळ. आता द्वंद्व समास बघा, तेरावा प्रश्न, द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? तर राजवाडा, राजाचा वाडा, हे कोणताही तत्पुरुष समास. पाचवटींचा समूह, पाच वाड्यांचा समूह द्विगु समास. आणि आई वडील, आई आणि वडील दोन्ही पद प्रधान असतात त्यावेळेस तो असतो द्वंद्व समास. यथाशक्ती, शक्तीप्रमाणे हा अव्ययीभाव समास, म्हणून ऑप्शन नंबर तीन. याचं उत्तर काय येतं? ऑप्शन नंबर तीन. पुढचं बघायचं आपल्याला आता.
बघा, चाफा हल्ल्यासारखा का दिसत नाही? हा बरोबर, पान गळती झाल्यामुळे. उत्तर काय येतं? पान गळती झाल्यामुळे, सॉरी पान गळती झाल्यामुळे, म्हणजे ऑप्शन नंबर एक. त्यानंतर चाफ्याची पाने कधी गळून पडतात? हिवाळा सरता सरता आल्यानंतर. मग पान गळती कोणत्या ऋतूत होते? शिशिर ऋतूमध्ये होतं. आणि त्याचबरोबर गुन्हा करूनही, बघा गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी काय केलं जातं? बरं, चौदावे रत्न दाखवणे म्हणजे मारणे, यासाठी त्याचा वापर केला जातो. बघा अठरावा प्रश्न, बघा अठरावा प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे? कद्रू म्हणजे काय आहे? लोभी माणूस. लोभीचं काय माणूस? उदार, म्हणून अठराव्याचं ऑप्शन नंबर एक. आता पुढचं पाहायचं आपल्याला, आकृतीत दिलेल्या अक्षरापासून तयार होणारा अर्थपूर्ण मनी. मनी काय होणार बघा, आता इथे या ठिकाणी परा हे काय झालेलं आहे? उपसर्ग परा, बरोबर. पराचिन पराचिंतिते पराचिंतिते, आता राहिलेलं काय बरोबर? घरा येते, घरा येते, येते घरा, पराचिंतिते म्हणजे काय? दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्याचे वाईट होते. म्हणजे काय? दुसऱ्याचं वाईट व्हावं असं वाटतं आणि त्यांच्याच घरात काय होतं बाळू? वाईट होतं, म्हणून त्या ठिकाणी ऑप्शन नंबर दोन. आता मलाही त्यांचा प्रेमळ स्वभाव खूप आवडतो. उद्देश, उद्देश म्हणजे काय? करता. आताच पहिला आपण आवडतो क्रियापद मूळ धातू आवड, आवडणारा काय स्वभाव, हे झालं करता. आणि कर्त्याच्या मागे त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आला, काय आलाय? त्याचा प्रेमळ स्वभाव, म्हणून या ठिकाणी तीन येतं, ऑप्शन नंबर दोन. त्यानंतर द्वेष, द्वेषाचा अर्थ काय होतो? रोष. आणि पुढील पैकी शुद्ध शब्द कोणता? तर पुढील पैकी शुद्ध शब्द कोणता येतो बाळांनो? निष्क्रिय हा शब्द शुद्ध शब्दामध्ये येतो. शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते. उपमेय ओळखा. ज्याची तुलना केली जाते त्याला काय म्हणायचं? उपमेय. कोणाची तुलना केली बाळांनो? चांदणे. कोणाबरोबर केलेली आहे? दुधाबरोबर केलेली आहे, म्हणजे हे झालं उपमेय. आणि दूध काय झालं? उपमान. आणि साम्यसूचक शब्द कोणता आले? सारखे, म्हणजे उपमा अलंकार होतो. म्हणजे या ठिकाणी उपमेय काय झालं? चांदणे. पुढे बघा, म्हणून हे नवीन पुस्तके खरेदी केली. पुस्तके अनेक वचन आहे, त्याचं एक वचन करा, पुस्तक. मग पुस्तक हा कोणता झाला मानव? विभक्ती विचारले आपल्याला. पुस्तकाला प्रत्यय नाही, म्हणजे कोणत्या विभक्तीतला झाला हा? प्रथमा विभक्तीतला झाला. आता पुढचा प्रश्न बघा, बघा, पंचवीसवा प्रश्न काय म्हणतो, कर्म ओळखा. आता कर्म ओळखा म्हणजे काय करा की कर्म ओळखायला सांगितलेलं आपल्याला, सॉरी एक मिनिट, बघा वाक्यातील कर्म ओळखा. आता कर्म ओळखा म्हणलं, बघा कर्म जो वाक्यामध्ये क्रिया सोसतो त्याला काय म्हणायचं? कर्म. रेखाटणे क्रियापद, रेखाटणारे को, रेखाटणारा कोण किंवा रेखाटणारे कोण? हा रेयाश. आणि त्या कर्त्याला प्रश्न विचारा, रे रेयांशने काय रेखाटले? चित्र. म्हणजे काय झालं भावांनो या ठिकाणी चित्र कर्म झालेलं आहे. आणि त्यानंतर बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो. बेंदूर नाम विचार, बेंदूर सण भाग आणि महिना म्हणजे एकूण किती झाले भावांनो नाम? चार नाम झालेले आहे, म्हणजे उत्तर नंबर चार. अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. संकट याचं एक वचन करावं लागतं, लक्षात ठेवायचं. अनेक वचन आलं की त्याचं काय करा, एक वचन करा. आता मला सांगा, तो संकट येणार नाही, ते संकट, म्हणून या ठिकाणी काय येणार आहे, नपुसकलिंगी शब्द तयार होतो. मग आता बघा, वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? फटाके, फटाका याचं एक वचन आहे, हे अनेक वचन वापरलेलं आहे. पुस्तक याचं अनेक वचन वापरलेलं आहे. पंचक याचं पंचके केलेलं आहे. मडके याचं अनेक वचन काय होतं? मडकी, मडकी होतं, पण इथं काय केलेलं आहे? मडके, म्हणून ऑप्शन नंबर एक. आता बघा एकोणतीसवा प्रश्न आपल्याला पाहायचंय. बघा एकोणतीसवा प्रश्न, एकोणतीसवा प्रश्न, मी वनवासी हे कोणाचं आत्मचरित्र आहे? बरोबर, सिंधुताई सपकाळ यांचं आहे. आणि तिसवं की पत्र लेखनात वडीलधाऱ्या मंडळींना काय म्हणतात? आई वडील असेल तर तीर्थ, हा तीर्थरूप म्हणतात, आणि वडीलधाऱ्या माणसाला असेल तर काय म्हणतात? तीर्थ स्वरूप म्हणतात. अशा पद्धतीनं पेपर एक चे मराठी याचे आन्सर की आपण संभाव्य आन्सर पाहिलेले आहे. ठीक आहे, इथं आपण थांबवत राहिलेला भाग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.